ज्याला शिवसेना वाढवायचे खरोखर त्याने जुने नवे, दुःखी झालेले, आनंदी झालेले सर्वांना सोबत घेऊन चालेल तरच हा वटवृक्ष होऊ शकतो, अन्यथा वटवृक्ष होऊ शकत नाही. एका आठ दिवसापूर्वी शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे आणि संजय राऊत साहेब यांनी माझ्यावर शिवसेना उपनेते आणि त्यांच्यासोबत रावेर लोकसभा आणि नंदुरबार जिल्हा या दोन ठिकाणच्या संपर्क प्रमुखाची जबाबदारी दिली आणि ती जबाबदारी दिल्यानंतर मी हा दौरा जिल्हा प्रमुखांच्या <clears throat> सोबतीने हा दौरा आखला आणि काल जामनेर, बोदवड, मुक्ताईनगर आणि रावेर अशा चार तालुक्यांच्या बैठका काल संपन्न झाल्या आणि आज चोपडा, यावल तालुका आणि भुसावळ तालुका ह्या बैठका आज होत आहेत. या ठिकाणी ही प्रथम बैठक होती. या ठिकाणी सर्व पदाधिकारी जे प्रमुख आहेत ते या ठिकाणी उपस्थित होते. त्या सर्वांना सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. आगामी काळामध्ये संघटना आपल्याला कशी बांधायची, कशी वाढवायची आहे त्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि त्या सूचनेचे सर्व पदाधिकारी हे तंतोतंत पालन करतील आणि भविष्यामध्ये चार सहा महिन्याने ज्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका येणार आहेत त्या निवडणुकाला आम्ही सामोरं जाणार आहोत.
भाऊ, येणाऱ्या आगामी जे स निवडणुका आहे स्थानिक स्वराज्य, हे स्वबळावर निवडा निवडणूक लढा लढवली गेली पाहिजे की आपल्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून?
अजून त्याला वेळ आहे. वरिष्ठ जसा आदेश देतील त्याप्रमाणे या ठिकाणी युती असेल तर युती केली जाईल आणि व्यक्ती सेपरेट असेल तर सेपरेट लढवलं जाईल, पण वरच्या पदाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार ती पुढील रणनीती ठरवली जाईल.
भाऊ, सध्या दोघं ठाकरे बंधू एकत्र यावे असे स्था खालचे जे पदाधिकारी यांचं मत आहे. काय आपल्या जिल्ह्याची काय स्थिती?
ठाकरे हा Maharashtra च्या ठाकरे ब्रँड आहे आणि सर्व Maharashtra आतील तमाम मराठी बंधूंना असं वाटतं की दोघं ठाकरे बंधू एकत्र आले पाहिजेत, की आजची Maharashtra ची जी परिस्थिती आहे, कोलांट्या उड्याची परिस्थिती, आपले सर्व उद्योग दुसऱ्या राज्यात पळवणे, हे जे सर्व मुंबईला खालसा करण्याचं काम चाललेलं आहे, म्हणून मराठ्या माणसाच्या हृदयामधून एक आवाज येतोय आणि तो आवाज सांगतोय की दोघं ठाकरे बंधूंनी एकत्र झालं पाहिजे.
भाऊ, शिवसेनेचं एक ब्रीद वाक्य आहे, प ऐंशी टक्के स समाजकार्य आणि वीस टक्के राजकारण. हे कुठंतरी पदाधिकाऱ्यांना विसर पडलेला दिसतोय. तसं कुठेच आता शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, नागरिकांचा प्रश्न आहे, त्याच्यावर आवाज उठवताना दिसत नाही. काय सांगणार?
तुमचं म्हणणं बरोबर आहे. थोडं संघटना असेल, घरचा परिवार असेल, भरती ओटी येतच जास्त आहे. आणि मी आजच बैठकीमध्ये सांगितलं की शिवसेना वाढण्यासाठी आपल्याला तीन माध्यम आहेत, समाजसेवा, आंदोलन आणि मदत कार्य. या तीन माध्यमातून ही संघटना वाढू शकते. आणि कालच आम्ही या जळगाव जिल्ह्यामध्ये जो अवकाळी पाऊस झाला त्या अवकाळी पावसाच्या संदर्भामध्ये आम्ही ठिय्या आंदोलन प्रत्येक तहसीलवर करण्याचा प्रयत्न काल केलेला आहे. आणि येत्या आठ दिवसामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी जळगावला जे आश्वासन दिलं, माझ्या सरकार आलं तर मी सरसकट सातबारा कोरा करणार, हे जे आश्वासन दिले त्याच्या पूर्ततेसाठी कधी करणार, क्या हुआ तेरा वादा, या आशयाखाली आम्ही चक्काजाम आंदोलन येत्या आठ दिवसात करणार आहोत.
भाऊ, जिल्ह्याभरामध्ये शेतकऱ्यांच्या मग अवकाळी पावसामुळे श केळीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. चोपड्या तालुक्यात देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. इथं देखील त्याप्रमाणे आंदोलन केलं जाईल का?
या ठिकाणी सुद्धा आम्ही कालच सूचना दिलेल्या आहेत. काही तालुक्यांनी काल केलं, काही तालुके आज करणार आहेत, काही तालुके परवा करणार आहेत, पण या दोन तीन दिवसामध्ये ते आंदोलन या जळगाव जिल्ह्यामध्ये संपूर्ण होईल.